मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक मिलिंद पाडेवार तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024 संदर्भातला. मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने PhD परीक्षेचे फॉर्म भरून घेतले होते. ही परीक्षा त्यांनी नियोजित केली 24 ऑगस्ट 2024 रोजी आणि या परीक्षेचा सराव व्हावा यासाठी दिनांक 21 आणि 22 ऑगस्ट 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने मॉक टेस्टसुद्धा घेण्यात आलेले आहे. आता एक न्यूज समोर येत आहे की ही जी परीक्षा आहे जी नियोजित होती 24 तारखेला, ही काही कारणांमुळे पुढे ढकलण्यात आली असून ती परीक्षा 31 ऑगस्ट 2024 रोजी ठरलेल्या वेळेप्रमाणेच ऑनलाईन पद्धतीने ठरलेल्या ठिकाणीच, म्हणजे ॲडमिट कार्डवर तुमचे जे सेंटर आहे त्याच ठिकाणी ती ऑनलाईन पद्धतीने कंडक्ट केली जाणार आहे. सेंटर बेस्ड परीक्षा आहे, लक्षात घ्या. आता कारण काय आहे तर न्यूज एक समोर येत आहे की बदलापूरमधली जी घटना आहे ती खरं तर अतिशय नीच आणि दुर्दैवी अशी घटना आहे. आता ही घटना झाल्यानंतर जे काही बदलापूरमधल्या लहान मुली आहेत शाळेतल्या, तर त्यांच्यावर लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली. त्या त्या ठिकाणी म्हणजे बदलापूरमध्ये लोकांनी संतप्त प्रतिक्रिया त्या ठिकाणी दिल्या. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या ठिकाणी त्यावर प्रतिक्रिया येत आहे किंवा संताप लोक व्यक्त करत आहेत. याच पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेते आणि विरोधी पक्ष जे आहेत यांनी सुद्धा सरकारला धारेवर धरला आहे आणि या सरकारच्या विरोधात आंदोलन म्हणून त्यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी दिलेली आहे. त्यामध्येच आपली जी PhD entrance taste परीक्षा आहे पुणे विद्यापीठाची, ही परीक्षासुद्धा 24 तारखेलाच होती. जवळपास 10,600 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि मॉक टेस्टसुद्धा ते देत आहेत. आता ही जी परीक्षा आहे ही नाशिक, अहमदनगर आणि पुणे अशा तीनही जिल्ह्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी जे परीक्षा केंद्र अलॉट करणार होते त्या परीक्षा केंद्रावर ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार होती. परंतु आता महाराष्ट्र बंद असल्यामुळे महाराष्ट्रभरातून विद्यार्थी नाशिक, पुणे आणि अहमदनगर अशा तीनही ठिकाणी जाणार होते. परंतु महाराष्ट्र बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ शकते आणि परीक्षेला हे विद्यार्थी वंचित राहू शकतात. या पार्श्वभूमीवर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने एक पवित्रा घेतला, एक सेफर साईड त्यांनी घेतलेली आहे की विद्यार्थ्यांची जी परीक्षा आहे ही 24 ऑगस्ट 2024 ऐवजी 31 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, खरं तर ही घटना जी आहे खूप दुर्दैवी आहे. सगळ्यांनीच या घटनेचा निषेध केलेला आहे आणि पुणे विद्यापीठाने सुद्धा जे गैरसोय विद्यार्थ्यांची होऊ नये याच्यासाठी चांगला निर्णय घेतला आहे आणि 31 ऑगस्ट 2024 रोजी ही परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. मित्रांनो, जो बदल झालेला आहे तो तुम्ही लक्षात घ्या आणि त्या बदलानुसार तुम्हाला 31 तारखेला त्या परीक्षेसाठी जायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.